आणि कार्यक्रमाच्या निमित्त श्री दिलीपप्पा गोगावले आपणास विनंती आहे, आपण लवकरात लवकर आपण देखील मंचावर यायचं आहे. श्री नारायण पाटील साहेब, आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री दिलीप दादा दाखिलकर, आपलं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. आपण देखील मंचावर यायचं आहे. दादा, आपला शुभेच्छा आहे आपल्या या महोत्सवाला. आपला महोत्सव असल्यामुळे आपल्याकडून शुभेच्छा.
चल इकडं मावती इथं.
या तरुणांना खऱ्या अर्थाने
हो भांडी छोटी स्वराला अंतराला बघ.
त्या ठिकाणी आपली ताकद दाखवण्यासाठी,
छोटी छोटी भांडी का बघ. हा
समाजातल्या अस्मिता राखीव करण्यासाठी
हा,
त्याच्यासारखा माणूस खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी
नॉनव्हेज वाल्याला नॉनव्हेज.
दुसरे त्या ठिकाणी राजकारणात जरी असला तरी मनातली जी भावना आहे ती उफाळून येते.
हम्म
कारण सत्तेशिवाय त्या ठिकाणी पान हलत नाही. उद्या कदाचित या निसर्गावरती देखील वारा वाहू नये, सूर्याने उगवू नये, प्रकाश पडू नये, अशा प्रकारचे देखील त्या ठिकाणी संशय त्या ठिकाणी सत्ताधारी घालतील का काय असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मला जाणीव आहे की ही वारकरी जी आहे त्या ठिकाणी समितीचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. याची नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.
गौतम बुद्धाची तथागत गौतम बुद्धाची मूर्ती इकडे.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण समोर बसा, कार्यक्रमाचा आनंद घ्या.
इकडं शिवरायांच्या किल्ल्यांचं.
लगेचच काही वेळातच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. पुन्हा एकदा आपल्यासाठी खुशखबर आहे, कुपन धारकांसाठी खुशखबर आहे. आतापर्यंत आपल्यापर्यंत 50 बक्षिसांची यादी पोहोचली होती, त्यात आणखीन 10 बक्षिसांची वाढ झाली. 10 बक्षिस प्रायोजित केलेली आहेत, 5 पैठणी साड्या आणि 5 सोन्याची नथ, अशी एकूण आज आपल्याकडे 60 बक्षिसं झालेली आहेत.
बाबासाहेबांच्या आणि तथागत गौतम बुद्धांची मूर्ती तिथे बघा.
त्यातली आपण 8 वाटलेली आहेत. उरलेली बक्षिसं आपण स्पेशल खास आपण सत्कार मंच बनवलेला आहे. त्या मंचावर आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. मी अविनाश दादा गायकवाड आपणास विनंती करतो, सत्कार मंचावर आपण आलेल्या मान्यवरांचा सत्कार करायचा आहे.
बघ तिकडं ट्रेन आहे त्या साईडला.
त्यांच्यासाठी तो खास मंच बनवलेला आहे. सत्कार मंचावर आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
स्वरा, आम्ही आलोय आपला कल्याण महोत्सव मध्ये. स्वरा,
संपूर्ण विनंती आहे, आपण या बाजूला खास बनवलेल्या सत्कार मंचावर आपला सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
स्वरा, हाय. तिचं लक्ष सगळं पूर्ण तिकडच आहे. थांब थांब. बघ, खुश.
धन्य धन्य आपली भारतीय संस्कृती, धन्य धन्य आपली भारतीय संस्कृती. तेव्हा प्रथम पूजा श्री गजानन गणपती, 16 विद्या आणि 64 कलांचा तो अधिपती. तू सुख करता, तू दुःख हरता, तू विघ्न हरता मंगलमूर्ती. शुभ कार्यारंभी तुझला पूजितो, मान्य करिस्त वरा.
प्रत्येक देशातले आहे बघ. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो पण आहे.
आणि तुम्ही आमचे सर्वस्व आहे. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सदैव आमचा जीव व्याकुल होतो. आणि खास म्हणजे महेशजींच्या पाठी तुमचा आशीर्वाद, प्रेम तुमचं होतं म्हणून महेश आज या स्टेजवरती आहे. कोणी त्याला स्पर्श करू शकत नाही. खरं आहे ना? तुमच्या महेशच्या मागे मग जोरात आवाज आला पाहिजे. गणपती बाप्पा.
सूर्य महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना विनम्र अभिवादन. आज आपल्या कल्याण महोत्सवचे आधारस्तंभ आणि माझे दैवत सन्माननीय महेशदादा गायकवाड यांच्यासाठी दोन ओळी लिहून आणलेत. जास्त काही तुमचा वेळ घेणार नाही, कारण की सतीश अप्पा सोनवणेंचा हा कार्यक्रम पाहण्यासाठी तुम्ही खूप उत्सुक आहात. स्वतःशी युद्ध आहे मित्रा, आता थकायचं नाही. स्वतःशी युद्ध आहे मित्रा, आता थकायचं नाही. जोपर्यंत शिखर भेटत नाही तोपर्यंत बसायचं नाही. लाख येथील उद्ध्वस्त करणारी वादळे पण आता झुकायचं नाही. लाख येथील वादळे उद्ध्वस्त करणारी पण आता झुकायचं नाही. बाजू थकतील ऊर फाटेल, बाजू थकतील ऊर फाटेल, पण आता घाबरायचं नाही. आणि जोपर्यंत स्वप्नात पाहिलेलं स्वप्न दिसत नाही, जोपर्यंत स्वप्नात पाहिलेला दिवस दिसत नाही, तोपर्यंत महेश दादा आता आपण थांबायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराज की.
मी आपल्या तिघांनाही विनंती करतो.
आपण स्वागत करूया जोरदार टाळ्यांनी वासुदेवाचं.
पाटच्या पारामंदी माझा कोंबडा घाली साद साद त्या कोंबड्याची झुंजू मुंजू त्या सकाळची मोठच्या मोठ धरा तुझ्या मोठला डोळा नंदी मोठला डोळा नंदी माय वारुण रे बंदी.
नारायणाचं रूप खेळवी धरतीला गा धरतीला, अन ईर सरीन चांद चमकवी रातीला गा ही जिद्द कल्याणापायी असावी दारी. अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी.